Pigmentation, टॅनिंग किंवा सुरकुत्या या समस्या आजच्या काळात खूप कॉमन झाल्यात, कारण प्रदूषण आहे, ताण आहे, जागरण आहेत आणि सततचा मेकअपसुद्धा कधी कधी याला कारणीभूत आहे. आयुर्वेदानुसार त्वचेचं सौंदर्य टिकवायचं असेल तर रक्तशुद्धी झालीच पाहिजे आणि त्वचेला आतून नरिशमेंट मिळालं पाहिजे. भैषज्य रत्नावलीत सांगितलंय की कुंकुमादी तेल वापरलं तर 7 दिवसांच्या वापराने त्वचा सोन्यासारखी तेजस्वी होते. आणि यामधला मुख्य घटक काय आहे तर शुद्ध केशर. केशरमुळे ब्लड सर्क्युलेशन छान होतं, मेलॅनिन सिक्रिशन कमी होतं आणि कॉम्प्लेक्शनला उजाळा मिळतो. मंजिष्ठा रक्तशुद्धी करते, चंदन पद्मक त्वचेला शीतलपणा देतात, वाळासुद्धा त्वचेला हायड्रेशन आणि एक टवटवी देतो. आता आपण सुद्धा हे कुंकुमादी बनवतो बरं का, आणि हे खास काय कारण यात वापरलं जातं शुद्ध काश्मीरी केशर. आणि हे तेल स्वतः मी माझ्या गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवाने तयार करते, त्यामुळे प्रक्रिया खूप सायंटिफिक असते. कुठलेही केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह किंवा फ्रॅग्रन्ससुद्धा आम्ही याच्यात वापरत नाही. हे कॉस्मेटिक नाही तर एक औषध आहे आणि सध्या यावर खास ऑफर चालू आहे. 449चं हे कुंकुमादी तेल सध्या फक्त 399मध्ये अवेलेबल आहे.